दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की माढा लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा पराभव झाला. यानंतर माळशिरस तालुक्यामध्ये भारतीय जनता पक्ष आणि जे घटक पक्ष मित्र पक्ष आहेत त्यांच्या महायुतीचा मेळावा काल आमदार राम सातपुते यांच्या उपस्थितीमध्ये घेण्यात आला होता. सातपुते हे सुद्धा सोलापूरचे उमेदवार होते आणि ते सुद्धा पराभूत झालेले आहेत. दरम्यान त्यांनी यावेळी बोलताना सांगितलंय की आपण माळशिरस तालुक्यामध्ये जाता जास्त लक्ष देणार आहोत. इथं जे 5 वर्ष मी काम करतोच आहे, परंतु आणखी इथं लक्ष देऊ आणि माळशिरस तालुका आपण पुन्हा जिंकू. देशात आणि राज्यात आपलं सरकार आहे आणि पुन्हा राज्यात सुद्धा महायुतीच येणार आहे आणि आता आपल्याला माळशिरस तालुक्यामध्ये शांतीत क्रांती करायची आहे असं एक त्यांनी त्या वाक्य वापरलेलं आहे. बीडचं पार्सल बीडला परत पाठवा असं आवाहन मोहिते पाटील यांनी सोलापूरच्या लोकांना केलं होतं, सोलापूरच्या मतदारांना केलं होतं. मात्र हे पार्सल बीडला न पोचता आता माळशिरस तालुक्यामध्ये पुन्हा आलेलं दिसतंय आणि आता त्यांनी माळशिरस तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये काम करून मोहिते पाटलांना आव्हान देण्याचा निर्णय घेतला दिसतंय. पहा हा मेळावा आणि यावेळी काय म्हणाले आमदार राम सातपुते.
तुमच्यासाठी मी आमदार असून, उच्च शिक्षित असून, माझी पत्नी उच्च शिक्षित आहे, ती इंजिनियर आहे, आम्ही सगळं सोडून या तालुक्यामध्ये राहिलो. ठीक आहे, काही लोक मला पार्सल म्हणले, काही जण मला त्या ठिकाणी अतिशय वाईट भाषेत बोलले. मोठे लोक आहे, मी चळवळीतून आलेलो कार्यकर्ता आहे, संघर्ष पाठीला पुजलेला आहे. परंतु माझी तुम्हाला विनंती आहे, मी तुमच्यासाठी इतक्या मोठ्या प्रमाणात काम केलंय, मी कुणाला शत्रू मानत नाही, परंतु काही लोकांनी मला शत्रू मानलंय. त्याच्यामुळे माझी विनंती आहे, तुम्ही माझ्या ताकदीने सोबत राहा. तुम्हाला येत्या काळामध्ये ताकदीने मी तुमच्या सोबत राहील आणि घाबरायचं कारण नाही. आपलं सरकार केंद्रामध्ये सरकार आहे, पूर्ण ताकदीने भारतीय जनता पार्टी आपल्या मागे ताकदीने उभा आहे, महायुतीचे नेते उभा आहेत आणि मी आपल्याला विश्वास देतो 100% महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी महायुतीची सत्ता येते, 100% येते. 127 जागेवरती आपण लीड आहोत. त्या ठिकाणी 30 जागावरती आपण 4000, 5000, 7000 मागे आहोत. खोटा नरेटिव्ह चालवला, खोट्या बातम्या चालवल्या, शेतकऱ्यावर जीएसटी लावली, अशा पद्धतीच्या बातम्या चालवल्या, संविधान बदलाच्या बातम्या चालवल्या. परंतु माझी विनंती आहे की आपण 1-2% मतांनी मागे आहोत. महायुतीचं सरकार महाराष्ट्रामध्ये निश्चित बसेल. पूर्ण ताकदीने मोदीजींनी, अमित शहांनी, महायुतीच्या नेत्यांनी तयारी सुरू केली आहे. पुन्हा एकदा आपण 150, 160 जागा घेऊन महाराष्ट्रामध्ये महायुती सत्तेमध्ये येईल आणि माळशिरस तालुक्यामध्ये सुद्धा माळशिरस तालुक्यामध्ये सुद्धा एक चांगला विजय आपण मिळवू. माळशिरस तालुक्याच्या जनतेने माझं काम बघितलेलं आहे. मी काम कसं करतो, मी कधीही कुणाला मला भेटायला आल्यानंतर तुम्ही गावातल्या पुढाऱ्याला घेऊन या असं कधीही म्हणलं नाही. तुम्ही गावातल्या एखाद्या पुढाऱ्याची चिठ्ठी घेऊन या असं कधीही म्हणलं नाही. तुम्ही एखाद्याला, मी जर एखाद्याला मला जर कोणी भेटायला आलं तर तुम्ही मतदान केलंय का नाही हेही मी कधी म्हणलं नाही. तुम्ही मतदान करा हेही कधी म्हणलं नाही. मी काम करत राहिलो आणि कामाच्या माध्यमातून या तालुक्याच्या जनतेची सेवा करत राहिलो. त्यामुळे आपला लढा कुणाच्या विरोधात नाहीये, आपला लढा विकासासाठी आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये आपण पूर्ण ताकदीने गावागावामध्ये वाड्या वस्त्यावरती भाजपाच्या शाखा काढायच्या, आपल्याला शांतीत क्रांती करायची, शांतीत क्रांती करायची. आतून हळूहळू हळूहळू आपले जे जे लोक आहेत त्यांना घेऊन गावागावामध्ये, घराघरामध्ये, वाड्या वस्त्यावरती आपलं काम वाढवायचंय. मला विश्वास आहे या कामाच्या जोरावरती पुन्हा एकदा या तालुक्यामध्ये या ठिकाणी महायुतीचा आमदार होईल. पुन्हा एकदा या ठिकाणी इथल्या जनतेला विश्वास देऊ की या तालुक्याचा विकास मागच्या 5 वर्षात जो केला त्या विकासाला आपण साथ द्यावी. आणि आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा हात जोडून विनंती करतो की काही जणांनी मला बीडचं पार्सल म्हटलं, काही जणांनी मला हिनवलं, माझ्यावर टीका केली, माझ्या पत्नीने भाषण केलं तर त्याच्यावरती एकदम खालच्या भाषेमध्ये टीका केली, त्यांचे संस्कार दाखवायचं काम केलं. परंतु माळशिरस तालुक्याच्या जनतेला मी सांगतो, मागच्या 5 वर्ष या तालुक्याचा सालगडी म्हणून राहिलो आणि जोपर्यंत माझ्या श्वासात श्वास आहे, जोपर्यंत त्या ठिकाणी माझ्या शरीरामध्ये रक्ताचा थेंब आहे, मी या मातीत गाडून घेईल. तुम्ही कितीही पार्सल म्हणून मला कुठं पाठवायचा प्रयत्न केला तर मी मेल्यानंतर सुद्धा माझे अंत्यसंस्कार या माळशिरस तालुक्याच्या मातीतच होतील. हेच मी या ठिकाणी सांगतो आणि सांगतो. जय हिंद.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.